संतोष देशमुख हत्या प्रकरणाची बुधवारी बीडच्या विशेष मकोका न्यायालयात सुनावणी पार पडली. त्यावेळी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी बत्तीस मिनिटांच्या युक्तिवादामध्ये खंडणी, धमकी ते हत्या असा सर्व घटनाक्रम पुराव्यानिशी उलगडून सांगितला. या संपूर्ण घटनेला walmik karad हा गाईड करत होता, तर सुदर्शन घुले हा गँग लीडर आहे असं ते म्हणाले. दोषारोपपत्रा व्यतिरिक्त गोपनीय कागदपत्र आणि या प्रकरणातील गेम चेंजर पुरावे अर्थात CCTV फुटेज, आरोपींचे C D R, tower location, audio video recording असे सर्व पुरावे न्यायालयासमोर सादर केले. आता ही केस आरोप निश्चितीसाठी तयार असल्याचं देखील निकम म्हणाले. मात्र यावरती आरोपींचे वकील विकास खाडे यांनी आक्षेप घेत जोपर्यंत आम्हाला सर्व कागदपत्र, डिजिटल पुरावे मिळत नाहीत तोपर्यंत हा खटला पुढे चालवू नये असं सांगितलं. त्यावरती न्यायालयाने आदेश देताच आरोपींच्या वकिलांना डिजिटल पुराव्यासह सर्व माहिती देऊ असं ॲडव्होकेट निकम यांनी सांगितलं. आता या सुनावणीनंतर गुरुवारी सकाळी या प्रकरणाच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली. या प्रकरणातील गँग लीडर सुदर्शन घुले आणि महेश केदार आणि जयराम चाटे या आरोपींनी आपणच संतोष देशमुख यांची हत्या केल्याची कबुली पोलिसांसमोर दिल्याची माहिती समोर येते. पोलिसांच्या चौकशी दरम्यान सुदर्शन घुलेने आणखी काही धक्कादायक खुलासे केले, ज्यामुळे आता walmik karad अडकणार की सुटणार याबद्दल उलटसुलट चर्चांना उधाण आले. सुदर्शन घुले आणि इतर दोन आरोपींनी कबुली जबाबात काय म्हटलंय? walmik karad ला या प्रकरणात अजूनही वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? माजी मंत्री Dhananjay मुंडेंना कसं वाचवलं? या संदर्भात दमानिया यांनी कोणकोणते आरोप केलेत सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपींचा कबुली जबाब आता समोर आलाय. आरोपी महेश केदार याने संतोष देशमुख यांची हत्या करताना आपण व्हिडिओ शूट केल्याची कबुली पोलिसांना दिली. आरोपी जयराम चाटे यानेही त्याच्या विरोधातील सर्व आरोप मान्य केले. तर सुरुवातीला या हत्या प्रकरणात आपला सहभाग नसल्याचं सांगणारा सुदर्शन घुले नंतर मात्र पोपटासारखा बोलू लागलाय. जेव्हा पोलिसांनी त्याला आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडून खंडणी मागतानाचा व्हिडिओ दाखवला, त्यानंतर त्याने आपल्या कबुली जबाबात सांगितलंय की होय, आम्ही संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांचा खून केला. आवादा कंपनीच्या आवारात संतोष देशमुख यांनी आम्हाला मारहाण केली. त्या दिवशी आमचा मित्र प्रतीक घुलेचा वाढदिवस होता आणि नंतर आणि नेमकं त्याच दिवशी संतोष देशमुख यांनी आम्हाला मारलं. एवढंच नाही तर त्या मारहाणीचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल केले आणि आम्हाला आव्हान दिलं होतं. याचा राग आमच्या मनात होताच. शिवाय संतोष देशमुख खंडणी प्रकरणात देखील अडथळा ठरत होते. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच आम्ही खंडणी मागितली असं घुले म्हणालाय. सोबतच एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला केज येथील विष्णू चाटेच्या कार्यालयात एक बैठक झाली होती. त्यानंतर नांदूर फाट्याजवळील तिरंगा हॉटेलमध्ये विष्णू चाटेसोबत बैठक झाली होती अशी कबुली देखील त्याने दिली. सुदर्शन घुलेचा अशा स्वरूपाचा कबुली जबाब समोर आल्यानंतर त्यावर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना दिसतात. कारण संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात त्याने वाल्मिक कराडचं नाव घेतलेलं नाहीये. त्यामुळे एवढ्या घाईघाईत कबुली देऊन यात कुणाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? वाल्मिक कराडला फक्त खंडणी प्रकरणात गुंतवलं जाईल का, असे प्रश्न आता विचारले जातात. सोबतच हा कबुली जबाब न्यायालयात ग्राह्य धरला जाईल का, यावरती देखील तर्कवितर्क लढवले जात आहेत. माध्यमांमधील बातम्यांनुसार मकोका सारखा गुन्हा नोंद असल्यानं पोलीस तपासात आरोपीचा कबुली जबाब घेताना तो I P S अधिकाऱ्याच्या समोर घेतला जातो, जो न्यायालयात पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. आरोपींच्या कबुली जबाबांनंतर आता चार्ज फ्रेम अर्थात आरोप निश्चितीचा मार्ग मोकळा झाल्याचं देखील बोललं जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास संपूर्णपणे संपला आहे की अजून काही चालू आहे या संदर्भात देखील काही माहिती समोर आलेली नाहीये. धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की आम्हाला पुरवणी दोषारोपपत्र अपेक्षित आहे, ज्यात इतरही काही सह आरोपी दिसून येतील. सोबतच हा खटला आता फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून लवकरात लवकर आरोपींना फाशी देण्याची त्यांनी मागणी केली. सुदर्शन घुलेच्या कबुली जबाबानंतर अंजली दमानिया यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्यावर देखील आता मोठी चर्चा रंगली आहे. अटकेतील आरोपींनी गुन्हा कबूल केला असला तरी या प्रकरणात वाल्मिक कराडऐवजी सुदर्शन घुलेला टोळीचा प्रमुख दाखवण्यात आले हे समजलं नाहीये. असंच आरोपींना पळून जाण्यास, पैसे पुरवण्यास मदत करणारी बी टीम सह आरोपी होणं हे देखील अपेक्षित आहे. त्यात त्यांनी संभाजी वायभसे, बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळे, पोलीस अधिकारी प्रशांत महाजन आणि राजेश पाटील अशी नावं घेतली. परंतु या सर्वांची जर चौकशी केली, त्यांना सह आरोपी केलं तर यांना मार्गदर्शन करणारे धनंजय मुंडे अडचणीत येतील, म्हणून कदाचित या सर्व लोकांना मोकळं रान सोडल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देखील कोर्टासमोर खंडणी ते हत्या असा घटनाक्रम सांगताना खंडणीची सुरुवात ही आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला परळी येथील जगमित्र कार्यालयापासून झाल्याचं सांगितलंय, ज्या बैठकीत वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि आवादा कंपनीचे भूसंपादन अधिकारी शिवाजी थोपटे यांचा समावेश होता. दुसरीकडे सुरेश धस यांनी चौदा जून दोन हजार चोवीस ला खंडणीच्या संदर्भातली पहिली बैठक धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थान असलेल्या सातपुडा बंगल्यावरती झाल्याचा आरोप केलेला होता. त्यामुळे आता या आरोपांचं काय होणार, कारण पोलीस तपासात तर याचा काहीही संदर्भ घेतलेला नाहीये. खंडणी प्रकरण नेमकं कुठे सुरू झालं, जगमित्र कार्यालय की सातपुडा बंगला, दोन्ही ठिकाणं एकाच व्यक्तीशी संबंधित आहेत आणि ते म्हणजे धनंजय मुंडे. त्यामुळे एकूणच या प्रकरणात धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न झाल्याचं देखील आता बोललं जात आहे. कारण या संदर्भात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीमध्ये मुंडेंच्या बाजूने भूमिका घेतल्याचं दिसून आलंय, अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. धनंजय मुंडेंचा यात काहीही संबंध दिसून येत नाही, कुणाकडे काही पुरावे असतील तर त्यांनी आम्हाला आणून द्यावेत, आम्ही कारवाई करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. या प्रकरणातील आरोपींना सर्वोच्च शिक्षा दिली जाईल असं आश्वासन देखील त्यांनी दिलेलं आहे. संतोष देशमुख प्रकरणाची दुसरी सुनावणी बुधवारी पार पडल्यानंतर आरोपींच्या वकिलांनी मिळालेल्या पुराव्यांचा अभ्यास करण्यासाठी वेळ मागितला. त्यावर पुढील सुनावणीची दहा एप्रिल ही तारीख देण्यात आली. वाल्मिक कराडचे वकील ॲडव्होकेट विकास खाडे हे आता मिळालेली कागदपत्र, आरोपी आणि साक्षीदारांचे जबाब आणि डिजिटल पुरावे या संदर्भात काय त्रुटी काढतायत, वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी कशा पद्धतीनं युक्तिवाद करतायत ते पाहणं आता खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे दहा एप्रिल ही तारीख आता महत्त्वाची मानली जाते. या प्रकरणात माजी मंत्री धनंजय मुंडे सध्या कुठेही नसले तरी संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराडला अजूनही खरंच वाचवलं जात आहे का, खंडणीची सुरुवात नेमकी कुठून झाली, यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.